नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर. सकलमच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आजच्या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत आंतरराष्ट्रीय, राज्यभरातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील घडामोडींचा. पहिली बातमी आहे, देशभरात खळबळ उडवून दिलेल्या अमेरिकेतील कुप्रसिद्ध एपस्टीन सेक्स स्कँडलशी संबंधित फाईल्स आज प्रसिद्ध होणार आहेत. या फाईलच्या प्रकाशनामुळे त्यात सहभागी असलेल्यांची नावे उघड होऊ शकतात, त्यामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. दरम्यान आणखी एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील मंत्रिमंडळातून. माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर कोकाटे यांच्याकडील मंत्रिपदासाठी राज्यातील 6 जणांची नावे सध्या चर्चेत आली आहेत. यानंतर आणखी एक बातमी आहे, अलमट्टीची उंची वाढीला कोल्हापूर आणि सांगलीतून विरोध होत असतानाच दुसरीकडे अलमट्टी जलाशयाची उंची वाढीसाठी कर्नाटकच्या विधानसभेत ठराव करण्यात आल्याने कोल्हापूर आणि सांगलीमध्ये त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. प्रादेशिक सेना अधिकारी होण्याचा बहुमान सई जाधव हिला मिळाला आहे, त्यामुळं तिचं राज्यभरातून कौतुक होत आहे. सई जाधव ही मूळची कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील आहे. या सर्व बातम्यांचा आपण सविस्तर आढावा घेऊया. देशभरात खळबळ उडवून दिलेल्या अमेरिकेतील कुप्रसिद्ध एपस्टीन सेक्स स्कँडलशी संबंधित फाईल्स आज प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. यामुळं या सेक्स स्कँडलमध्ये सहभागी असलेल्यांची नावे उघड होऊ शकतात. अमेरिकेतील कुप्रसिद्ध एपस्टीन सेक्स स्कँडलशी संबंधित फाईल्स जगभरातील प्रमुख उद्योजक आणि राजकारण्याशी संबंधित अनेकांची नावे असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये हजारो पानांची कागदपत्रे, त्याचबरोबर 95,000 छायाचित्रे आणि बँक रेकॉर्ड आहेत. दरम्यान एपस्टीन सेक्स स्कँडलमध्ये देशभरातील मोठमोठे उद्योजक आणि नेत्यांची नावे असली तरी भारतातील देखील प्रमुख नेत्यांची नावे या एपस्टीन सेक्स स्कँडलशी जोडली गेली आहेत. या सेक्स स्कँडलमध्ये भारतातील काही मोठे उद्योजक आणि नेते असल्याचंही समोर आले आहे. याबाबतचं सूचक वक्तव्य काही दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं होतं. या सेक्स स्कँडलमध्ये ब्रिटनचे माजी प्रिन्स अँड्रू यांची देखील नाव आहे. त्याचबरोबर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनाही या प्रकरणाशी जोडले गेले आहे. एपस्टीन सेक्स स्कँडल प्रकरणाची संपूर्ण कहाणी काय आहे हे आपण पाहूया. हे सर्व 2005मध्ये सुरू झाले.
जेव्हा फ्लोरिडामधील एका 14 वर्षाच्या मुलीच्या आईने पोलीस तक्रार दाखल केली, त्या तिने आरोप केला होता की तिच्या मुलीला मसाज करण्याच्या आमिष दाखवून एपस्टाईनच्या आलिशान घरात नेण्यात आले होते, परंतु ती आल्यानंतर तिला लैंगिक संबंध ठेवण्यासाठी दबाव आणण्यात आला होता. जेव्हा ती घरी परतली आणि तिच्या पालकांना सांगितलं, त्यांनी ताबडतोब पोलीस तक्रार दाखल केली. जेफ्री एपस्टाईन विरुद्ध ही पहिली अधिकृत तक्रार होती. पोलीस तपासादरम्यान असे दिसून आले की ही एक वेगळी घटना नव्हती. हळूहळू एपस्टाईनवर असेच आरोप करणाऱ्या सुमारे 50 अल्पवयीन मुलींची ओळख पटली. पाम बीच पोलीस विभागाने हे प्रकरण गांभीर्याने घेतले आणि अनेक महिने तपास केला. एपस्टाईन विरुद्ध गुन्हेगारी चौकशी सुरू झाली. तपासात असे दिसून आले की एपस्टाईनचे मॅनहॅटन आणि पाम बीचमध्ये आलिशान व्हिला होते, जिथे तो अनेक सेलिब्रिटींना उपस्थित असलेल्या हाय प्रोफाईल पार्ट्यांचे आयोजन करत होता. एपस्टाईन यांच्या खाजगी जेट लोलिता एक्सप्रेसमधून अल्पवयीन मुलींना पार्ट्यामध्ये घेऊन जायचा. तो त्यांना पैसे आणि दागिन्याचे आमिष दाखवून आणि धमकी देऊन जबरदस्ती करायचा. एपस्टाईनची मैत्रीण आणि जोडीदार घिसलेन मॅक्सवेल या प्रयत्नात महत्त्वाची भूमिका बजावत होती. आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, त्याचा देखील आपण आढावा घेणार आहोत. माणिकराव कोकाटे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागणार याची मात्र राजकीय वर्तुळात उत्सुकता लागून आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडील मंत्रिपदासाठी राज्यातील 6 जणांची नावे सध्या चर्चेत आली आहेत. शासकीय कोट्यातून सदनिका बळकावल्याप्रकरणी राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना प्रथम वर्ग न्यायालयाने काही महिन्यापूर्वी 2 वर्षांचा कारावास आणि प्रत्येकी 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली होती. मात्र ही शिक्षा सत्र न्यायालयाने कायम ठेवली आहे. त्यामुळे अडचणीत आलेल्या माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवला होता. हा राजीनामा मंजूर झाल्यानंतर त्यांच्याकडील असलेली खाती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. मात्र एकूणच अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे यापूर्वी अर्थमंत्री खात्यासह इतर खात्यांचा देखील कार्यभार आहे. त्यामुळं माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातील जागा रिकामी झाल्यामुळे मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोकाटे यांच्याकडील रिक्त झालेल्या मंत्रिपदासाठी धनंजय मुंडे हेच दावेदार आहेत अशा चर्चा सध्या सुरू आहेत. मात्र अजित पवार ऐनवेळी जातीय समीकरण साधण्यासाठी वेगळा निर्णय घेण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही.
स्वच्छ प्रतिमेच्या नेत्याला देखील संधी मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मंत्रिमंडळासाठी इच्छुक असलेल्या यादीमध्ये अनिल पाटील, धनंजय मुंडे, संजय बनसोडे यांचा समावेश आहे. परंतु दुसरीकडे अजित पवार मंत्रिमंडळात एखाद्या नव्या चेहऱ्याला संधी देणार काय याकडे देखील लक्ष आहे. माणिकराव कोकाटे यांच्या जागी मराठा समाजातील नव्या चेहऱ्याचा विचार केला तर प्रकाश सोळंके, संग्राम जगताप, सुनील शेळके यांनाही मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. यावर आता अजित पवार काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. यानंतरची बातमी आहे कर्नाटकातील अलमट्टी जलाशयाची. अलमट्टीच्या उंचीवाढीला कोल्हापूर आणि सांगलीतून विरोध होत असतानाच दुसरीकडे अलमट्टी जलाशयाची उंचीवाढीसाठी कृष्णा जलनिगम योजनेला राष्ट्रीय योजना म्हणून घोषित करण्यात यावे, या योजनेच्या पूर्ततेसाठी भरीव निधी देण्यात यावा, त्याचबरोबर केंद्र सरकारने अलमट्टीची उंचीवाढीची अधिसूचना तातडीने काढावी असा ठराव गुरुवारी कर्नाटक विधानसभेत एकमताने संमत करण्यात आला आहे. त्यामुळं मुळातच अलमट्टीच्या उंचीवाढीविरोधात कोल्हापूर आणि सांगलीतून विरोध होत असतानाच कर्नाटक सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. अलमट्टीची उंची वाढवल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये पुराची भीषण परिस्थिती ओढवणार आहे. 2019 आणि 2021मध्ये आलेल्या महापुराला अलमट्टीचे बॅकवॉटर जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळेच अलमट्टीची उंची वाढवण्याला कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून विरोध होत आहे. असा असतानाही अलमट्टी जलाशयाची उंची वाढीसाठी कृष्णा जलनिगम योजनेला राष्ट्रीय योजना म्हणून घोषित करण्यात यावे आणि केंद्र सरकारने अलमट्टी जलाशयाची उंची वाढीसाठी अधिसूचना काढावी यासाठी कर्नाटक सरकारने विधानसभेत एकमताने ठराव केला आहे. मात्र यामुळे कर्नाटक विरुद्ध महाराष्ट्र असा संघर्ष देखील पेटण्याची शक्यता आहे. यानंतरची बातमी आहे, प्रादेशिक सेना अधिकारी होण्याचा बहुमान सई जाधव हिला मिळाला आहे. कोल्हापूरची कन्या असलेल्या सई संदीप जाधव हिने अवघ्या 23व्या वर्षी प्रादेशिक सेना अधिकारी होण्याचा बहुमान मिळवला आहे. कुटुंबाच्या लष्करी परंपरेचा वारसा जपत खडतर प्रवासातून सई जाधव हिने हे यश मिळवले. डेहराडून येथील इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये सई जाधव हिने गेली 6 महिने अत्यंत खडतर प्रशिक्षण घेतले होते. इंडियन मिलिटरी अकॅडमीने यावर्षी महिलांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. या ठिकाणी पहिल्या बॅचसाठी सईने प्रवेश घेतला होता. त्यासाठी देशभरातून हजारो मुली आल्या होत्या. लेखी आणि मुलाखतीतून 30 मुलींची निवड झाली होती. त्यातून भोपाळ येथे सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्डच्या मुलाखतीतून 3 मुलींची निवड झाली. वैद्यकीय चाचणी आणि लेखी परीक्षेसाठी 3 मुलींची निवड करण्यात आली होती. यातून सई जाधव हिची निवड झाली आहे.
सई जाधव हिच्या या यशाबद्दल तिचं राज्यभरातून कौतुक करण्यात येत आहे. ह्या होत्या आजच्या बातम्या. सकलम बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. धन्यवाद.